सालस तरी खोडकर अशी इंदू आपण सर्वांनीच प्रोमोमधून पाहिली. मूर्ती लहान, परंतु तिला पडणारे प्रश्न किती महान आहेत हे सुद्धा आपण पाहिलं. तिचे मार्मिक प्रश्न मोठ्या मोठ्यांना अचंबित करणारे आहेत, तितकेच विचार करायलाही भाग पाडणारे आहेत. अशी ही निरागस, गोंडस आणि निष्पाप इंदू अख्ख्या गावाची म्हणजेच विठूच्या वाडीची लाडकी आहे. लवकरच सर्वांची लाडकी इंदू म्हणजेच इंद्रायणी आपल्या भेटीला येणार आहे. कलर्स मराठीवर प्रदर्शित होणाऱ्या इंद्रायणी मालिकेची प्रेक्षक आतुरतेने वाट पाहत आहेत. त्यापूर्वी इंद्रायणी मालिकेच्या संपूर्ण टीमने पुण्यातील श्री विठ्ठल रुक्मिणी मंदिराला भेट दिली आणि आरती केली. या कार्यक्रमात प्रत्येक व्यक्तिरेखेची ओळखही यावेळी करून दिली. इंदू कोण आहे, तिचे आई वडील कोण आहेत, तिचे जग कसं आहे हे जाणून घेण्यासाठी प्रेक्षक प्रचंड उत्सुक आहेत. या सगळ्यांचीच उत्तरं देण्यासाठी एका पत्रकार परिषदेचे आयोजनही यावेळी करण्यात आले. यावेळी इंदूची भूमिका साकारणारी अभिनेत्री सांची भोईर, अनिता दाते, संदीप पाठक, स्वानंद बर्वे, आयुष उलगडे, राघव घाडगे यांच्यासह दिग्दर्शक विनोद लवेकर उपस्थित होते. मालिकेबद्दल दिग्दर्शक विनोद लवेकर म्हणतात, मला फार आनंद आहे की पुण्यनगरीत आणि तेही विठ्ठल रुक्माई मंदिरासारख्या पावन ठिकाणी आमच्या मालिकेची पहिली झलक समोर आली आहे. या मालिकेतील सगळेच कलाकार कमाल आहेत, परंतु विशेष कौतुक ते बालकलाकारांचे. त्यांच्यातील निरागसता, समजूतदारपणा वाखाणण्याजोगा आहे. महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून आलेले हे बालकलाकार या मालिकेतून प्रेक्षकांची मने नक्कीच जिंकतील. इंद्रायणी मालिकेत इंदूची भूमिका करणारी बालकलाकार साताऱ्याची सांची भोईर सध्या लक्षवेधी ठरते. तसंच गुणी अभिनेत्री अनिता दाते आणि संदीप पाठक या मालिकेत आपल्या दमदार अभिनयाने रसिकांना पुन्हा एकदा सुखद धक्का देत आहेत. या दोन तगड्या कलाकारांसोबत जय जय स्वामी समर्थमध्ये चोळप्पांच्या भूमिकेद्वारे रसिकांची मनं जिंकणारा स्वानंद बर्वे हा कलाकारही महत्त्वपूर्ण भूमिकेत दिसणार आहे. चिन्मय मांडलेकर लिखित या मालिकेची निर्मिती जीव झाला येडापिसा, राजा राणीची ग जोडी आणि पिरतीचा वनवा उरी पेटला या कलर्स मराठीवरील लोकप्रिय मालिकांची निर्मिती करणारे पोथडी एंटरटेनमेंट करत आहेत. तर तुम्ही या मालिकेसाठी किती उत्सुक आहात आम्हाला कमेंटमध्ये सांगा आणि तुम्हाला आमचा व्हिडिओ आवडला असल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.